गेल्या दोन महिन्यांपासून महावितरण विभागाकडून मीटर रिडिंग घेण्याच्या तारखेत अचानक बदल करण्यात आल्यामुळे जळगाव शहरातील नागरिक मोठ्या अडचणीत सापडले आहेत. यापूर्वी दर महिन्याच्या पंचवीस तारखेला घेतले जाणारे रिडिंग आता बावीस तारखेलाच घेतले जात आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता झालेल्या या बदलामुळे हजारो ग्राहकांचे बिल अनाठायी वाढून येत असून विशेषतः ऑनलाईन रिडिंग सबमिट करणाऱ्या पन्नास टक्केपेक्षा जास्त ग्राहकांमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला आहे. या तक्रारींचा गांभीर्याने मागोवा घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव शहरतर्फे आज महावितरण विभागाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयात निवेदन देण्यात आले. मनसेच्या निवेदनानंतर महावितरणाने तक्रार निवारण अधिकारी नियुक्त करण्याचे आश्वासन दिले आहे. तरीही तातडीने ग्राहकांना एस एम एस, अधिकृत संकेतस्थळ व मराठी भाषेतील सूचनांद्वारे नेमकी माहिती देण्यात यावी. चुकीच्या बिलातील सर्व दंड माफ करण्यात यावेत व पुढील काळात रिडिंगच्या तारखेत बदल करण्यापूर्वी किमान पंधरा दिवसांची पूर्वसूचना देणे बंधनकारक करावे, असा मनसेचा ठाम आग्रह असून ग्राहक हिताच्या या महत्त्वाच्या मुद्द्याकडे त्वरित व सकारात्मक दखल घेतली नाही तर पक्षाला तीव्र आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, असा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, महानगराध्यक्ष किरण तळेले, उपमहानगराध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, ललित शर्मा, राजेंद्र निकम, प्रकाश जोशी, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, वाहतूक सेनेचे रज्जाक सय्यद, विद्यार्थी सेनेचे योगेश पाटील, विकास पाथरे, ॲडव्होकेट सागर शिंपी, महिला सेनेच्या अनिता कापुरे व लक्ष्मी भिल यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बिल सोलरपासून
नाही, यांच्यावर लगेच पर्याय काढला पाहिजे या लोकांवर लगेच.
आता या- आम्ही तर काही यांना आणलं नाही काकांना.
आठशे अडतीस बिल युनिट तयार झालं तरी तो पंधरा हजार बिल आलं माझं.
आठशे अडोतीस युनिट झालेलं आहे. यांना यायला नको असा बिल. ही फसवेगिरी एक प्रकारे.
कुठून बिल भरणार याला?
हे बघा,
काल बातमीवर होतं लोकमतला, छत्तीस हजार रुपये बिल, पाचशे रुपये फाईन बसलाय महावितरणला.
नाही, याच्याकरता स्वतंत्र खिडकी पाहिजे.
नागरिकांना त्रास होतोय. आता अर्जावर अर्ज देऊन हा दुसरा अर्ज द्यायला लावताय मला अजून.